नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि अक्षय रूममध्ये असतात. तर रमा अथर्वबद्दल अक्षयला सांगत असते की त्या माणसावर माझा थोडासा सुद्धा विश्वास नाही. आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलं की त्याने रेवाची काय अवस्था केली होती. रेवासारख्या मुलीला तो फसू शकतो तर आपण काय आहोत? त्यामुळे माझा त्याच्यावर विश्वास नाही हे स्पष्टच मी तुम्हाला सांगते. मी सुद्धा तुम्हाला सांगते की तुम्ही सुद्धा त्या माणसावर विश्वास ठेवू नका. आणि तुम्ही कसा त्याच्या शब्दावर विश्वास ठेवला, कशावरून त्याने तुम्हाला खरे सांगितले असेल आणि आपण तर त्याच्यासाठी कोणीच नाही. तर अक्षय म्हणतो की त्याने काही खरे सांगितले नसेल, परंतु आत्ता तो जे काही सांगतो त्यावरच आपल्याला विश्वास ठेवावा लागेल, कारण त्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही. त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवावाच लागेल. मला सुद्धा माहिती आहे की तो माणूस कसा आहे म्हणून. कधी कधी असे होते की आपल्या डोक्यामध्ये एखाद्याची इमेज असते आणि आपण त्याच्याबद्दल तीच इमेज आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये ठेवत असतो आणि तेच जज करतो. लेबल लावून सुद्धा आपण मोकळे होतो. कदाचित तोही बदलला असेल आता. आणि हे बघ, आपले लग्न झाले तेव्हा आपलं लग्न मला मान्य नव्हते, परंतु नंतर तर मला आपले लग्न मान्य झाले. तर रमा म्हणते की एक मिनिट, तुम्ही त्याची आणि आपली तुलना करू नका. तर अक्षय म्हणतो, रमा मी तुलना करत नाही, मी फक्त तुला उदाहरण देऊन स्पष्टीकरण सांगतो की परिस्थितीनुसार कधी कधी माणसाला सुद्धा बदल करावा लागतो, म्हणून आपण त्याला एक चान्स तर द्यायला हवा, त्यावर विश्वास ठेवायला हवा. मला सुद्धा त्यावेळची परिस्थिती आठवते की तुझ्या मैत्रिणीला सोडवण्यासाठी आपण त्याच्या त्या घरी गेलो होतो. काय ते घर सगळं आपणच तुझ्या मैत्रिणीला त्याच्या तावडीतून सोडवले. पोलिसांना आपण त्याच्या घरी घेऊन गेलो, त्याला पोलिसांच्या ताब्यामध्ये दिले. मला सुद्धा ते सर्व आठवते, परंतु आता सध्या तो जे काही सांगतो त्यावर माझा विश्वास तर बसतो. तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती खूप वेगळी आहे. करिअर म्हणून तो काहीतरी वेगळे करतो. मोठी गाडी घेतली, नाशिकला घर सुद्धा घेतले. रमा म्हणते की आओ मी तुम्हाला तेच सांगते की आपण जे काही त्याचे घर वगैरे पाहिले होते ते सर्व तुम्हाला आठवते. मग तुम्ही असे कसेच म्हणू शकता की आपण सध्या त्याच्यावर आत्ता विश्वास ठेवायला हवा? तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी हे तो जे काही सांगतो ते पाहिलं का? तर अक्षय म्हणतो की अगं नाही बघितलं, हे सर्व मी नाही बघितलं, परंतु तो जे काही सांगतो त्यावर मला विश्वास ठेवाशी वाटतो. कारण जेव्हा अथर्व आपल्या घरात आला आणि तेव्हा जे काही घडले ते मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. तेव्हाची रेवाची अवस्था मी बघितली. रमा विचारते की काय झाली होती रेवाची अवस्था? तर अक्षय सांगू लागतो की रेवा थरथर कापत होती, तिची पळताभुई झाली होती. तिने सर्वांसमोरून असा पळ काढला की आता एवढ्यात तिने बॅगसुद्धा पॅक करायला घेतली असेल बहुतेक येथून बाहेर पडण्यासाठी. तर रमाला वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे रेवा खरंच आपल्या रूममध्ये बॅग भरत असते आणि तेच बडबडत असते की मला काहीच कळत नाही की अथर्व अक्षयचा मित्र असूच कसा शकतो, म्हणून डोक्याला हात लावून खूप रडत असते. अक्षयला तर माहिती आहे की अथर्व कसा आहे, तरी सुद्धा अक्षयने त्याच्याशी मैत्री कशी केली असेल. आणि आता तर घरापर्यंत सुद्धा तो आला तेव्हा रेवाला त्याने कलर लावलेला आणि अथर्व जो काही म्हटला होता की तुझी ती मैत्रीण रमा आणि तो अक्षय या सर्वांची मी कशी वाट लावतो ते बघ. आणि रेवाला ते सर्व क्षण आठवतात. रेवा बडबडत असते की अथर्व कोणत्याही थराला जाऊ शकतो, तो काही पण करू शकतो, त्यामुळे आता मला तर इथून जायलाच हवे. तो तर आता घरापर्यंत पोहोचलाय, त्यामुळे काही पण तो करू शकतो. म्हणून रेवा आपले सर्व कपडे बॅगमध्ये पॅक करत असते आणि ती जाण्याचा तिने निर्णय केलेला असतो. तेवढ्यात दरवाजा वाजतो तर रेवा आणखीनच घाबरते. तिला असे वाटते की अथर्व आला की काय. तर अभि बाहेरून म्हणतो की रेवा मी आहे. तेव्हा रेवाच्या जीवात जीव येतो. रेवा म्हणते की अभि फक्त 2 मिनिट, आणि ते कपडे परत ती कपाटामध्ये ठेवून देते आणि बॅग लपवते. अभि रेवाला आवाज देऊ लागतो. अभि विचारत असतो की रेवा सर्व ठीक आहे ना? रेवा म्हणते की हो ठीक आहे. रेवा दरवाजा उघडते तर अभि विचारतो की रेवा काय झाले, तू इतकी घाबरल्यासारखी का वाटते, तू ठीक तर आहे ना? रेवा म्हणते की हो. तेव्हा रेवाच्या कपाटाचा दरवाजा हा उघडाच असतो आणि त्यामध्ये पूर्णपणे कपडे तिने आपले बॅगमध्ये भरलेले असल्यामुळे रिकामी दिसते. तर अभि विचारतो की काय गं, बॅगसुद्धा बाहेर आणि कपाटसुद्धा पूर्णपणे मोकळे दिसते, काय विचार आहे तुझ्या मनामध्ये नेमकं? रेवाला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. ती घाबरतच म्हणत असते की काय झाले की जागाच नव्हती कपडे ठेवण्यासाठी, म्हणून काही रिकामे करावेसे वाटत होते. तेव्हा अभि विचारतो की मग तुला आत्ताच हे सर्व सुचले का? रेवा म्हणते की अरे क्लिअर करायचा होता सर्व स्टफ. अभि म्हणतो की रेवा कालपासून तुझे काहीतरी बिनसले, काही प्रॉब्लेम असला तर सांगू शकते की नेमकं काय झाले ते. रेवा घाबरतच म्हणते की तसा अभि काही प्रॉब्लेम नाही, परंतु मला आता असे वाटते की हे घर सोडून कुठेतरी लांब निघून जावे. तर अभि लगेच रेवाचा हात धरतो आणि काय काय म्हणतेस तू, हे असे काही करणार नाही. तर रेवा म्हणते की प्लीज अभि, त्यामागे एक कारण आहे. तर अभि विचारतो की काय कारण? तेव्हा रेवा म्हणते की कसे सांगू अभि, मला या घराकडून खरंच खूप आनंद मिळाला, पण मी येथे कशासाठी आले होते? मला वाटत होते की माझे आणि अक्षयचे काहीतरी फ्युचर असेल, आम्ही एकत्र संसार करू, पण असे काहीच होत नाही. तुला माहिती आहे आपण त्यासाठी किती प्रयत्न केले आणि माझे अक्षयवर किती प्रेम आहे याबद्दल सुद्धा तुला माहिती आहे, परंतु इतके सर्व करून सुद्धा काहीच होत नाही रे. मग मी काय करू ते सांग, कारण या घरातून गेले तरच ते गरजेचे आहे, नाहीतर सतत अक्षय आणि रमा माझ्या डोळ्यासमोर असणार, मग त्या गोष्टी मला त्रास देणार, स्वतःला मला त्रास करून घ्यायचा नाही. मी येथे राहून तरी अभि काय करू शकते? म्हणून रेवा ही रडत असते. तर अभिला सुद्धा खूप वाईट वाटते. त्यानंतर इकडे रमा अक्षयला सांगत असते की तुम्ही जे सांगता ते बरोबर आहे, परंतु एका वाईट माणसाला धडा शिकवण्यासाठी वाईट माणसाची मदत आपण नाही घेऊ शकत आणि असे करायचे सुद्धा नसते. तर अक्षय म्हणतो की काट्याने काटा काढायचा, मला सुद्धा माहिती आहे की तो माणूस सरळ नाही, परंतु आत्ता जर रेवा आपल्या आयुष्यातून निघून जावे आपल्याला वाटत असेल तर त्याला एंटरटेन करावेच लागेल. आणि तो रमाच्या हाताला धरतो, तू प्लीज चिडू नकोस, मी तुला जे काही आपल्या प्लॅनबद्दल सांगतो तो ऐकून घे, कारण आत्ता अथर्व जे काही सांगतो त्यावर आपल्याला विश्वास ठेवावाच लागेल. तो बदलला, त्याला चार लोक ओळखतात यावर विश्वास ठेवावे लागेल, कारण आपल्या तिघांचा हेतू एकच आहे, ती रेवा. आणि रेवाला जर घराच्या बाहेर आणि आपल्या आयुष्यातून बाहेर काढायचे असेल तर आपल्याला अथर्वाची मदत घ्यावीच लागेल आणि त्याला घरामध्ये येऊनच द्यावे लागेल. रमा म्हणते की ठीक आहे, आपण हे सर्व करून बघूयात आणि हे सर्व करताना तो जर एकदा तरी वाईट वागला तर मी सहन करू शकणार नाही. अक्षय म्हणतो की मला सुद्धा त्याचा पुळका नाही, तो जर नीट नाही वागला तर तू जे म्हणशील ते मी ऐकायला तयार आहे, मी तुझ्या शब्दाबाहेर नाही, पण आत्ता आपल्याला हा चान्स तर घ्यावा लागेल. त्यानंतर इकडे अभि रेवाला म्हणत असतो की तू हे घर सोडून कुठे जाणार नाही आणि तू कुठे जाणार, मम्माशी तुझे पटत नाही. तेव्हा रेवा म्हणते की अभि, प्रॉब्लेम आपल्याकडे खूप असतात पण त्यावर सोल्युशन हे शोधावीच लागते, मला सुद्धा काहीतरी रस्ता सापडेल. अभि म्हणतो की अगं मग प्रॉब्लेम काय हे तर सांग. तेव्हा रेवा रडतच म्हणते की अभि, मला खरंच खूप भीती वाटते. तर अभि विचारतो की कसली भीती वाटते? तेव्हा रेवा आणखीनच जोरजोराने रडायला लागते आणि अभि, मला हे सर्व नाही सांगता येत, मला जे काही फील होते ते, आणि खूप रडत असते. तर अभि तिला समजावण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा रेवा ही अभिच्या मिठीमध्ये येऊन खूप रडत असते, त्याच्या हातामध्ये हात दिलेला असतो. तर अभिने सुद्धा रेवाला जवळ घेऊन, रेवा सांग ना, मी आहे ना तुझ्या पाठीशी, नेमकं शांतपणे सांग की नेमकं तुला कशाची भीती वाटते, आपण त्यावर काहीतरी सोल्युशन काढू, ओके का? मला तू तुझ्या क्लोज सर्कलमधील मानते ना, मग काय झाले तुला, नेमकं काय होते विचारू लागतो. तर रेवा ही घाबरतच म्हणते की अक्षयचा तो मित्र आहे ना अथर्व, तो मला नाही आवडला. तर अभि म्हणतो की मग तो आवडण्यासारखा नाहीच आहे अगं, तो खूप आती आहे, तू अक्षयकडे लक्ष देऊ नको, तो सकाळपासून त्याचाच फॅन झालाय, तू त्याकडे लक्ष देऊ नको. रेवा म्हणते की हो बरोबर आहे, परंतु, आणि परत ती अभिच्या हातामधील हात काढून घेते, अभिकडे पाहत असते आणि पुन्हा लगेच आपले डोळे पुसते आणि बाजूला होते आणि अभिला म्हणते की अभि खूप उशीर झाला, मला असे वाटते की तू आता जावे तुझ्या रूममध्ये. अभि विचारत असतो की तू आत्ता जे काही सांगत होती ते सांग रेवा. रेवा घाबरतच म्हणते की परत जर कोणी पाहिले तर पुन्हा ते माझ्यावर आरोप करतील. तर अभि म्हणतो की कोणी काही म्हणणार नाही, बोलले तर बोलून दे त्यांना, आपण तर मित्र आहोत, हे तू म्हणत असते. तर रेवा म्हणते की हे आपल्याला माहिती आहे अभि, हे त्यांना नाही कळणार, अनादर मला कुणाला कळून घ्यायचे नाही, प्लीज तो येथून जा. म्हणून पुन्हा रडत असते अभिला जायला सांगते. तर अभि म्हणतो की ओके, तू आता शांत हो आणि एकदा विचार कर की तू या घरातून कुठे जात नाही, तू आता फक्त शांतपणे झोप आणि तुला एकटीला झोप तर लागेल ना, नाहीतर आमच्या रूममध्ये येतेस का? तर रेवा म्हणते की नाही नको, आरती उगाच तुझ्यावर चिडणार. तर अभि म्हणतो काय ते मी बघेन रेवा, तू तिची काळजी करू नकोस. रेवा घाबरतच म्हणते की अभि मी मॅनेज करेल, तू जा. तर अभि म्हणतो की ठीक आहे, आपण उद्या सकाळी भेटू आणि गुड नाईट करून अभि आपल्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा रेवा विचार करते की रेवा तुझं डोकं फिरलं की काय, तू अभिच्या किती जवळ आली होती आणि नाही रेवा तू अजून प्रॉब्लेम्स वाढू नको आणि आज जे काही झाले तर खरंच तुझे इथूनच निघणे योग्य आहे. अथर्व खरंच खूप डेंजर आहे, तो पुढची काही स्टेप घेण्या अगोदर तू येथून निघून जा, तो काही करू शकतो. म्हणून ती आपल्या स्वतःला मनाला प्रश्न विचारत असते. त्यानंतर रमा ही रूमच्या बाहेर येते तर विचार करत असते की मी त्या अथर्वावर डोळे झाकून विश्वास ठेवू शकत नाही, मला बघावीच लागेल की अथर्व नेमकं काय वागतो ते. तर रेवा ही आपल्या रूममध्ये आपले कपडे परत घेत असते आणि अथर्व मागून येतो. रेवाच्या हाताला तो स्पर्श करत असतो. तर रेवा म्हणते की अरे अभि, मी तुला सांगितले ना तू जा इथून, कोणी जर बघितले तर आणखीन प्रॉब्लेम्स वाढतील. म्हणून रेवा मागे वळून बघते तर अथर्व असतो आणि अथर्वला बघून तर आणखीनच घाबरते. तेव्हा अथर्व रेवाचा हात धरून म्हणतो की माय बेस्ट स्वीट हार्ट. रेवा म्हणत असते की अथर्व प्लीज मला सोड आणि रडत असते. तर अथर्व म्हणतो रेवा एकदा मी तुझा हात सोडून बघितला होता, तू काय केले आठवते ना? रेवा आपला हात त्याच्या हातातील हात हिसकावते. अथर्व म्हणतो की दगा दिला तुम्हाला आणि पुन्हा तिचा हात धरतो. आपण जसे इतरांशी वागतो तसेच इतर लोक आपल्याशी वागतात, त्याला म्हणतात की कर्मा, जो मी आहे तुझ्यासाठी. तर रेवा रडतच म्हणते की हात सोड, माझा हात खरंच खूप दुखतो. अथर्व म्हणतो की मला एक सांग की माझ्यासारखा असा तुझा हात घट्ट कोण धरतो? तर रेवा अथर्वला बाजूला लोटते. रेवा किंचाळत असते तर रमा ही खाली असते आणि तिला तो आवाज येत असतो. तेव्हा अथर्व म्हणत असतो की रेवा मी तुमच्या सर्वांचा काळ बनून आलोय, पहिले टार्गेट आहे तो अक्षय आणि ती रमा आणि त्यानंतर तू. रेवा म्हणते की काय बोलतो अथर्व तू, अरे अक्षयने तुला घरामध्ये घेऊन आला आणि तू त्याचा हात तोडण्याचा प्रयत्न करतो, शी. त्यामुळे नाही, हे शक्यच नाही, मी त्याला आत्ताच्या आत्ता हे सर्व जाऊन सांगणार. म्हणून रेवा जायला निघते तर अथर्व पुन्हा तिचा हात धरतो. तेव्हा अथर्व म्हणतो की मग मी सुद्धा दाखवेल की मुकदमांचा एक माणूस कसा तुला प्रेमाने खांदा देत होता ते म्हणजे अभि. तर रेवाला ते ऐकून धक्का बसतो. तेव्हा रमा ही पायऱ्या चढून वर येत असते तर अथर्व आपल्या मोबाईलमधील अभि आणि रेवाचा तो मिठीतला फोटो रेवाला दाखवतो. रेवा खूपच घाबरते. तर अथर्व तिला म्हणतो की रेवा मी तुला माझी करूनच येथून जाणार, तसे मी तुला सोडणार नाही. तर रेवा आणखीनच घाबरत म्हणत असते की अरे अथर्व प्लीज सोड ना. अथर्व म्हणतो की तुझी लायकी नाही तरी मी तुला सिंपती देतो, कारण तुम्हाला हवी, तुम्हाला सोडून गेली परंतु मी तुला सोडणार नाही, इतक्या सहजासहजी मी हार मानणार नाही. आणि त्याच वेळेस रमा तेथे येत असते आणि रेवाला आवाज देते. तर तेव्हा अथर्व म्हणतो की रेवा प्लीज माझा हात सोड, मला जाऊन दे. तर रेवा म्हणत असते की मी तुझा हात सोडणार नाही. तर मुद्दाम अथर्व रमाला तसे दाखवतो. अथर्व म्हणत असतो की प्लीज कशाला रेवा जुन्या गोष्टी उकरून काढत असते. रमा म्हणते की तुमचे नेमकं काय चालले? अथर्व म्हणतो की रमा बरं झालं तू येथे आली, रेवाने मला इथे बोलावून घेतले आणि जुन्या गोष्टी उकरून काढते आणि मला धमकी सुद्धा देते. तर रेवा बडबडत असते की अगं रमा मी नाही धमकी देत, हा सर्व खोटे बोलतो. अथर्व म्हणतो की प्लीज रमाईला समजाव, मला इथून जाऊन दे.
तर रेवा म्हणते की नाही रमा, हा सर्व नाटक करतो. इनफॅक्ट हाच मला म्हणतो की मी तुला सोडणार नाही, हा सर्व खोटं बोलतो. तर अथर्व म्हणतो की अगं रेवा, तू का त्यांच्यासमोर मला व्हिलन ठरवते? मी माझा भूतकाळ पूर्णपणे विसरलो, त्या सर्वाची शिक्षा मी भोगलेली आहे, त्यामुळे प्लीज ते जुने आठवून मला त्याचा त्रास करून घ्यायचा नाही. अथर्व म्हणतो की रेवा, माझा हात सोड. तर रेवा म्हणते की अथर्व, तू माझा हात सोड. तेव्हा रमाला खूप राग येतो आणि ती जोरात ओरडते की थांबा आणि एकमेकांचा हात सोडा. तर अथर्व आणि रेवा एकमेकांचा हात सोडून देतात. रमा म्हणते की कोण खोटे बोलते आणि कोण नाही हे तर मला माहिती नाही, कारण तुमच्या दोघांवर सुद्धा माझा विश्वास नाही आणि रेवा तुझ्यावर तर अजिबात नाही. आणि अथर्व, तुला जर असे वाटत असेल की माझा तुझ्यावर विश्वास बसावा, मग तू आत्ताच्या आत्ता येथून निघून जा आणि परत रेवाच्या खोलीमध्ये यायचे नाही. तर अथर्व म्हणतो की रमा, मी स्वतःहून आलो नव्हतो, हिने मला बोलावून घेतले, मला असे वाटले की मित्र म्हणून हिला काहीतरी बोलायचे असेल म्हणून मी आलो. तर रेवा म्हणते की नाही नाही. तर रमा म्हणते की बास करा, आता थांबवा हे सर्व. रमा अथर्वला म्हणते की हे बघ, तू म्हणला की भूतकाळ पूर्णपणे तू विसरला, मग तू या घरामध्ये यांचा मित्र म्हणून आलास, मग तुला या घरामध्ये मित्र म्हणूनच राहावे लागेल. तर अथर्व मुद्दाम खोटे सांगतो की मला सुद्धा तेच हवे. रमा म्हणते की हो ना, मग आत्ताच्या आत्ता इथून निघ. तर अथर्व मुद्दाम आपला हात चोळत बाहेर निघून जातो. तर रेवा म्हणते की अगं, तो खूप खोटारडा आहे, ते सर्व नाटक करतोय. म्हणून रेवा ही रमाचा हात पकडते. तर रमा जोराने आपला हात बाजूला घेते. रमा म्हणते की तू सुद्धा खूप खोटं बोलते आणि मला तुझे तर काही ऐकायचे नाही, जे सांगायचे होते मी ते अथर्वला सांगितले, तुझ्याशी तर मला बोलायचेच नाही, असे बोलून रमा बाहेर निघून जाते. रेवा जाम आणखीन टेन्शनमध्ये येते आणि आपला राग व्यक्त करत असते आणि खूप रडते सुद्धा. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रेवा ही आपल्या हातामध्ये सुरी घेऊन रक्तही खाली टाकत असते आणि खूप बडबडत असते की अथर्वला माझ्या आयुष्यामध्ये आणून तू चांगले केले नाही, मी सर्वांना मारून टाकलेस. म्हणून रेवा खूप हसत असते आणि वेड्यासारखे वागत असते. तर अक्षय हे सर्व बघतो आणि तो तर तोंडालाच हात लावतो. अक्षयला हे सर्व पाहून तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.